आक्रोश साहित्यातून मांडणारे जगविख्यात साहित्य सम्राट सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या अनुषंगानं ऐतिहासिक सातारा नगरीतील शाहू चौकातील महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना अभिवादन करून संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज अण्णाभाऊंच्या समग्र साहित्याची आपण दिंडी काढलेली आहे. खरं तर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम यावर्षी संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं आपण राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला सातारा नगरपालिका असेल यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आजच्या साहित्य दिंडीचे उद्घाटक म्हणून सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमितजी कुलकर्णी साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य दिलीप आप्पा तुपे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय अभिजित बापट साहेब आणि समाजातील सर्व ज्ञात अज्ञात नेते मंडळी हे उपस्थित आहेत. ही दिंडी बाबासाहेबांना अभिवादन करून राजपथामार्गे लहुजी वस्ताद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गोलबागेमार्गे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समाप्त होणार आहे. आणि या जयंतीच्या अनुषंगानं अण्णाभाऊंनी दिलेला क्रांतीचा नारा बुलंद करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं जगबदल घालून घाऊ सांगून गेले मज भीमराव हे अण्णाभाऊंचं कवन खऱ्या अर्थानं आत्मसात करून अण्णाभाऊंना क्रांतिकारक अभिवादन करूया एवढी आशा बाळगतो. जय भीम, जय.
पूर्ण जगाला छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख दिली, ज्यांचं पवित्र स्मरण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहे ते लोकशाहीर स्वर्गीय अण्णाभाऊ साठे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर ज्यांनी उत्साहाने या सर्व कार्यक्रमाचे आयोजन केले, त्यातले पुढाकार घेणारे माझे मित्र, माझे सहकारी, माझ्याबरोबर नगरसेवक असलेले श्री अमरजी गायकवाड, त्यांचे चिरंजीव, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री उमेश खंजुगोड आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर प्रेम करणारे सर्व भगिनी आणि बंधूंनो, 105 वर्षांपूर्वी एक असा दिव्यात्मा जन्माला आला की ज्याने या भारत देशाला, तिथल्या शाहिरीला आणि इथल्या विचारांना एक दिशा दिली आणि ती फक्त भारतापुरती मर्यादित न ठेवता रशियासारख्या देशात जाऊन आपल्या भारताची कीर्ती गायली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला.
खरं तर अशा विचारांचं रोज स्मरण करावं अशी ही व्यक्तिमत्व आहे. या निमित्तानं माझे सहकारी अमरजींचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज ही साहित्य दिंडीचं आयोजन केलेलं आहे. मात्र तुम्हा सगळ्यांना विनंती करणार, काही बालमित्र या ठिकाणी आलेले आहेत, की एक दिवस आपण दिंडी काढायची आणि याचा समारोप करायचा असं नाही. तर मला असं वाटतं की आजचा दिवस या दिंडीनं आपण अण्णाभाऊंच्या विचारांचा जागर सुरू केला पाहिजे आणि संपूर्ण वर्ष त्यांच्या साहित्याचा अभ्यास करणं ही खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली राहील. एक दिवस त्यांचं व्यक्तिमत्व समजून घेणं, स्मरण करणं आणि वर्षभर त्याचं चिंतन करणं, असं जर आपण अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला तर मला खात्री आहे की बसलेल्या विद्यार्थ्यांच्यातनं उद्याचे अण्णाभाऊ साठे निर्माण होतील, उद्याचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण होतील, कारण उद्याच्या भारताची धुरा या विद्यार्थ्यांच्या खांद्यावर आहे. पण मात्र अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन करणे अत्यंत आवश्यक असतं. यातनं प्रेरणा मिळते, चांगल्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायची दिशा मिळते. म्हणून मग सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद म्हणतो, मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी मला बोलवून मला पुरस्कृत केलं, हा सन्मान मला दिला, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे.